तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आज आहे फ्रायडे आणि आजपासून आपण एक असा प्रयत्न करतोय की एक वर्ष कंटिन्यू आपल्याला व्लॉगिंग करायची आहे. तर आपल्याला बघूया आता हे कितपत जमतं आहे. ॲटलिस्ट एक वर्ष मी खूप जास्तच बोलतो आहे, पण ॲटलिस्ट आपल्याला एक महिना तरी कंटिन्यू आपल्याला व्लॉगिंग करायची आहे. तर चला आजपासून सुरुवात करूया. तर आज आहे फ्रायडे, दसऱ्याचा दुसरा दिवस आहे, दसऱ्याच्या नंतरचा. चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर आता ना पेट्रोल भरायला आलो आहे मी. पेट्रोल फार कमी आहे, लाईन पण खूप आहे.
स्कैनर दे रहा हो, भूल कर स्कैनर बोल रहे हो.
दे रे ना, हवा पण भरून घेतो जरा, कारण हवा पण मला वाटतं पंधरा दिवस झाले भरलीच नाही. आता आलो आहे ऑफिसला आणि आपलं कवर वगैरे घातलं आहे सगळं आणि पाऊस भरला आहे. आज बघूया आपण किती वाजता निघतोय. गाडी आपली चावी आहे काय बघावी लागते ना सारखी. एकदा ना एकदा दोनदा मी विसरून गेलेलो चावी, <laughs> थोडी गडबड होते. आता वाजलेत बरोबर अकरा वाजून तीस मिनटं आणि मी चाललो आहे ऑफिसला. आता बघूया ऑफिसवाल्यांची काय प्रतिक्रिया असेल ती ती नमूद करण्याचा जर का आपल्याला प्रयत्न मिळाला तर आपण ते नक्की नमूद करू कॅमेऱ्यामध्ये आणि मी दाखवीन ब्लॉगमध्ये आजच्या. चला आता वाजलेत एक्झॅक्ट दहा आणि मी आता निघतोय ऑफिसवरून. आज पाऊस नाही आहे, आभाळ पण एकदम असं स्वच्छ आहे आणि चंद्र पण एकदम असा स्पष्ट दिसतोय. फार बरं वाटतंय खूप दिवसानंतर की पाऊस न नाही आहे म्हणून. म्हणजे बऱ्यापैकी मला वाटतं मला वाटतं की आता पाऊस फार कमी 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 होत जाणार आहे. बरं आहे, कारण खूपच पाऊस पडून गेला आहे. हां.